मित्रांनो नमस्कार. शेतकरी चळवळीच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये मी जातोय आणि मेन टार्गेट शेतकऱ्याचं कल्याण व्हावं हाच आमचा एक उदात्त हेतू आहे. मी माझे सहकारी सचिन मनवर असतील यांच्या माध्यमातून माझ्यासोबत सध्या गाव रुई ना, वाई वाई वाईचे एक तरणे सरपंच, उपसरपंच आहेत जुनेद भाऊ म्हणून.
वाई वाई.
जुनेद भाऊचं काँग्रेसमधलं सुद्धा काम फार प्रचंड मोठं आहे. एवढंच काय, त्या ॲग्रिकल्चरमधलं काम खूप मोठं आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण त्या माणसानं स्वतःच्या बेसिसवरती एक वेगळं स्टँड निर्माण केलेलं आहे. एक ग्रामीण भागातला तरणा पोरगा शहराच्या ठिकाणी येतो जातो, लोकांचं कल्याण करण्यासाठी तडफडत राहतो, प्रयत्न करत राहतो, त्यातला जुनेद भाऊ आहे. आणि विशेष म्हणजे जुनेद भाऊचं काय, तर जुनेद भाऊ नेहमी पडद्याच्या मागे असतात, फ्रंटला कधीच नसतात. मी पाहिला आतापर्यंतच्या माझ्या एक्सपिरियन्समध्ये जुनेद भाऊ हा कार्यकर्ता काँग्रेससाठी बॅकसाईडला काम करणारा माणूस आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या ग्रामीणची शेती मातीची काय परिस्थिती आहे? सोयाबीन कापूस काय म्हणतो?
भाऊ, शेतकरी ग्रामीणची इतकी बिकट परिस्थिती आहे ग्रामीणच्या शेतकऱ्याची का त्याले उत्पन्नात घट आलेली आहे यावेळेस अति पावसामुळे.
हा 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 हो, अति मध्यंतरी झालेल्या पावसामुळं.
हा, मध्यंतरी अति पाऊस झाल्यानं त्याच्यात इतकी बिकट परिस्थिती आलेली आहे का, कारण त्याला आवरेज तिथं घटलेला आहे आणि आवरेज घटल्यानंतर त्यांना जे सोयाबीन आहे ते आपलं नाफेडला विकावा अशी त्यांनी नोंदणी केलेली आहे.
हम्म, हम्म. हा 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 हो, नाफेड म्हणा, CCI म्हणा, कापूस, हो दोन्ही गोष्टी.
CCI म्हणा, कापूस असो किंवा सोयाबीन असो, CCI असो आणि नाफेड, इथं त्यांनी नोंदणी केलेली आहे. पहिले डाव नोंदणीला आलेले आहे. नंतर जे आहे आपलं शेतातलं माल घेऊन नाफेडला येऊन इथं जेव्हा आले तर अति पावसामुळे यावेळेस कसं झालेलं आहे, अति पावसामुळे सोयाबीनाचा जे दाणा असते ते त्याच्यात समजा पाण्या पाण्यानं ते मॉइश्चर आणि कुपोषित झालेलं आहे.
मॉइश्चर
सांगायचं म्हणजे ते सडलं, डाग आहे, डाग आहे, हे आहे.
सडले, तुटका शेंगदाणा झालेला आहे.
आणि तिथं जे मशीन आहे आपल्या नाफेडला, ते मशीन अशी आहे का त्याचं जे हमाल लोक आहे ना, ते स्पीरिंग हा ते स्पीड वाढवली का ते दाणे पूर्ण 20-30% सोयाबीन पूर्ण हव्यानं ते कचऱ्याच्या साईड पळते आणि ते आपल्याला घेऊन जा म्हणते.
अरे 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 अरे
म्हणजे चांगला माल घेते आणि वाईट माल जे राहते आपला खराब झालेला ते आपल्याला नंतर प्रायव्हेट मार्केटमध्ये टाकून विकायला लागते.
हा हा मध्यंतरी सरकारनं जी जी मदत जाहीर केली होती, प्रामुख्याने यवतमाळमध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टीने नुकसान झालं, ती भेटली काही प्रमाणात?
भेटली शेतकऱ्याला, पहिला टप्पा भेटला, दुसरा टप्पा भेटला. असे काही शेतकरी आहे अजून का त्याले काही कारणास्तव भेटलं नाही, त्याचा प्रॉब्लेम अकाउंटचं किंवा KYCचं प्रॉब्लेम, त्याचे पैसे याचे आहे समजा, त्याला भेटन पैसे.
पैसे भेटले नाही, KYC चे प्रॉब्लेम वगैरे. कापसाला सोयाबीनला जसा पाहिजे तसा भाव आहे की नाही?
नाही, आजच्या खर्चाच्या मूल्यमापन केलं तर तुम्हाला सोयाबीन आणि कापूस हे पुरवडतच नाही, कारण की तुमची नाजूक रासायनिक खत झालं, पेस्टिसाइड मध्ये औषध झालं, याचे भाव दुप्पट झालेले आहे.
हा हा परवडत. हो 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 दुप्पट झालेले.
पहिल्याचा विषय घेतलं तर आज 5 वर्ष पहिले सोयाबीनला हेच भाव होते, 5,000, 4 आणि 5 हजार भाव होते आणि आजही तेच आहे.
4 आणि 5 हजार भाव होता, आताही तोच आहे.
याचा विषय केलं तर रासायनिक खताचे भाव 4-5 वर्ष अगोदर अर्ध्यातच होते. आता तुम्हाला DAP ची थैली 1350-1400 रुपयाची घ्यायला लागत आहे, त्यावेळेस 800-850 भेटते.
हा
तर शेतकरी
जुनेद भाऊ, इलेक्शन मधला, ग्रामीण मधला, पॉलिसीज मधला खूप मोठा अनुभव तुमचा आहे. आता जिल्हा परिषदचे इलेक्शन आहे आणि तुमचा मतदारसंघ सध्या यवतमाळमध्ये सर्वाधिक सुप्रसिद्ध मतदारसंघ आहे.
हो. हो.
मला वाटतं रुई, वाई आणि तिवसा, बरोबर आहे?
रुई दिवसात
अनेक दिग्गज लोक त्या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेले आहेत, फक्त सीटा डिक्लेअर नाहीत.
सीटा डिक्लेअर.
कुठला पक्ष त्या ठिकाणी बाजी मारू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
आता कसं सगळ्याच पक्षाची मेहनत चालू आहे. आपण असं म्हणू नाही शकत का हेच नेमकं पक्ष निवडून येईल.
की हा निवडून येईल.
मा सगळ्याच समान मेहनत चालू आहे. आता वेळेवर पाहू, जे पक्ष समजा कोणाला तिकीट कर देते, काय देते, त्याच्याहून समजा गणित येईन निवडून याचा कोण येऊ शकते बा.
देते. तर पण तुम्ही काँग्रेसमध्ये आहात, तर काँग्रेसमधला तुमचा अनुभव पण मोठा आहे.
हो.
बाळासाहेबांचं नितांत प्रेम तुमच्यावरती आहे, त्याच्यामध्ये दुमतच नाही आहे. काँग्रेसच्या जर कार्यकर्त्याला तिकीट भेटली तर ती सीट निवडून येईल का?
बिलकुल, आम्ही निवडून आणू त्याले. काँग्रेसची सीट का भेटली तर आम्ही स्वतः मेहनत करून त्या सीटले निवडून आणू, हे आमची शब्द आहे.
अच्छा, क्या बात आहे.
कारण की बाळासाहेबाले बी आमच्या गावातून कमी वोटिंग नाही आणि जे सीट रुई तिवसातून आम्हाला देणारे जिल्हा परिषद पंचायत समितीची येईल त्याला बी आम्ही निवडून आणू, हे आम्ही सांगू इच्छितो आता.
मित्रांनो लक्षात घ्या, हे होते जुनेद सय्यद, बरोबर भाऊ?
बरोबर.
एक ग्रामीण भागातला एक आश्वासक चेहरा आहे, खूप जास्त बोलत नाही. इलेक्शनमध्ये ते काय फेरफार करतील, जसे सातबारा असते, फेरफार असतो, कोतवाल बुकाची नकल असते, ते चेंजेस करण्यात हातखंडा असलेला बाप माणूस आहे. ठीक आहे, थांबतो. पंढरी पाठे, यवतमाळ.